नमस्कार मंडळी, प्रथमतः आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. मंडळी, आपले सर्वांचे लाडके बैलगाडी शहर क्षेत्रामधले प्रसिद्ध गाडा मालक ट्रिपल हिंद केसरी गौतम भैय्या काकडे नक्की बिनजोडबद्दल काय बोलले आणि बैलगाडी शहर क्षेत्रामध्ये दुश्मनी कशामुळे निर्माण होते गाडा मालकांमध्ये, या संदर्भामध्ये ट्रिपल हिंद केसरी गौतम भैय्या नक्की काय बोलले, व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांची व्हिडिओ क्लिप बघणार आहोत. तर चला मग.
जुने लोक सगळे आता थांबले त्या पिरियडमध्ये. नवीन पिढी जी उतरली, हा ठीक आहे, मुंबईत ही एक आवड आहे किंवा त्यांच्यातले त्यांच्यात पहिल्यापासून त्या बिनजोडची पद्धत आहे, पण आपल्या ह्या भागात कधी बिनजोडची पद्धत नव्हती. बिनजोड हा विषय असा आहे की सगळ्यात वैरत्व किंवा सगळ्यात मोठं दुश्मनी जर कशात तयार होत असेल तर त्या बिनजोडमध्ये तयार होते. समजा माझं आणि तुमचा बैल पळतोय, म्हणजे तुमची गाडी आणि माझी गाडी पैशावर आपण धरली, आपण मारली ना, आपण किती जरी म्हणलो नाही आमची दोस्ती आहे, राहत नाही दोस्ती ती. त्या नादामुळं ही जी आत्ता जी शत्रुत्व एवढं वाढलंय ना, जुने लोक सगळे आता थांबले त्या.
म्हणजे तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून ऐकलं, आपले सर्वांचे लाडके प्रसिद्ध गाडा मालक ट्रिपल हिंद केसरी गौतम भैय्या काकडे बिनजोडबद्दल काय बोलले आणि बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये दुश्मनी कशामुळे निर्माण होती, वाद व दुश्मनी याबद्दल काय बोलले तुम्ही नक्कीच ऐकलं. कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा व्हिडिओचं तुमचं मत. आणि अशाच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट, नवनवीन घडामोडी बघायचे असेल तर आपल्या रॉयल गोष्टी यूट्यूब चॅनलला एक नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. भेटू लवकर एका समोर अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये.